वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ असं जिथं बोललं जातं आणि आपल्या मनुष्याच्या जीवनात कितीतरी विघ्न आले, त्या विघ्नाचे सर्व हरण करणारे, जगाला आकार देणारा साक्षात जगावर अवतरणार आहे. होय, तो आला आहे ज्याला आपण लंबोदर, विघ्नहर्ता, बाप्पा असे कितीतरी नावानं बोलवतो. गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार मित्रांनो, तुमचा आमचा सर्वांचा मी ओंकार पुन्हा एकदा घेऊन आले नवीन ब्लॉग. तर हा ब्लॉग बघितला असेल तर महागणपतीच्या आगमनाचा, हे आगमन बिंदू चौकापासून सुरू होते. तर मी पूर्ण आगमन या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर चला बघा. थोड्याच वेळानं एक वर्षापासून आपण जे वाट बघत असतो, ही एक ओढ होती की नाही महागणपतीच्या दर्शनाची, ते दर्शन आता होणार आहे. बघा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, लय भारी होणार आहे व्हिडिओ.
काही वेळानंतर तो क्षण आलाच जेव्हा महागणपतीचे आगमन कोल्हापूर नगरीत झाले.
सकल जगाचा तारणहार,
एकवीस किलो चांदीची मूर्ती, एकवीस इंची.
तू मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत.
त्यानंतर महागणपतीच्या आगमनासाठी बिंदू चौकात ढोलवादन सुरू झालं. मस्त वाटत ते एकदम.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही आता बघितलं असाल mahaganapati darshan या व्हिडिओमध्ये झालं नाही. तर mahaganapati darshan हे ganesh chaturthi ला होतं. तसेच माझा एक विचार आहे की कोल्हापुरातील जेवढे गणपती आहेत त्यांचे सर्व व्हिडिओ करायचा, त्यासाठी तुमची मला मदत पाहिजे. तुम्हाला जेवढे माहीत असलेले मंडळ आणि तिथला ॲड्रेस कमेंट करून सांगा, म्हणजे जेणेकरून मी तिथला तिथे जाईन आणि तिथला व्हिडिओ करीन आणि यूट्यूबवर अपलोड करीन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.